Hello aspirants, मी mithun bhosale आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. डिसेंबर महिन्याचा राजकीय सेक्शन आपण ऑलरेडी सुरू केलेला होता. आजचं आपलं राजकीय सेक्शनचं तिसरं आणि शेवटचं लेक्चर आहे. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिली न्यूज महत्त्वाची आहे. मागच्याच लेक्चरमध्ये आपण हे बघितलं होतं की संसदेमध्ये 4 जणांनी घुसखोरी त्या ठिकाणी केली होती आणि याच पार्श्वभूमीवर संसदेच्या संरक्षणाची जबाबदारी जी आहे ती दिल्ली पोलिसांकडून काढून आता दुसऱ्या एका विशेष दलाकडे त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सो संसदेची जबाबदारी CISF कडं, सेंट्रल इंडस्ट्रियल सेक्युरिटी फोर्स जो आहे त्यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. याला कारण मी तुम्हाला पाठीमागच्या लेक्चरमध्ये सांगितलं की संसदेमध्ये घुसखोरी त्या ठिकाणी झाली होती. CISFच्या अगोदर संसद भवनाच्या सुरक्षेची जबाबदारी कोणाकडे होती? दिल्ली पोलिसांकडे. सो मेन जे आता पार्लमेंट असणार आहे त्या पार्लमेंटची जबाबदारी जी आहे ती दिल्ली पोलिसांकडून काढून CISF कडे देण्यात आलेली आहे. परंतु ह्या ज्या काही नवीन संसद भवन आहे त्याच्या आजूबाजूच्या प्रदेशाची जी काही जबाबदारी आहे ती मात्र दिल्ली पोलिसांकडे कायम आहे. सो प्रॉपरली आता फक्त संसद भवनाच्या सुरक्षेची जबाबदारी CISF कडे असणार आहे. मार्च 1969 मध्ये या CISFची स्थापना झाली. नवी दिल्ली या ठिकाणी मुख्यालय आहे आणि या संस्थेच्या किंवा या संघटनेच्या महासंचालक आहेत नीना सिंह आणि या पदावर येणाऱ्या त्या पहिल्या महिला त्या ठिकाणी आहेत. भविष्यात त्याच्यावर देखील प्रश्न विचारू शकता. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत काम करणारे हे दल त्या ठिकाणी आहे. देशातील विमानतळ असतील, सरकारी संस्था असतील, अणुविषयक काही बिल्डिंग्स असतील, दिल्ली मेट्रो असतील, या संदर्भात जी संरक्षणाची जबाबदारी आहे ती CISF कडे आहे. प्लस आता नवीन संसद भवनाच्या सुरक्षेची जबाबदारी पण त्यांच्याकडे असणार आहे. संसदेमध्ये पाठीमागच्या महिन्यामध्ये जे काही संसदेमध्ये हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये बऱ्याच खासदारांना निलंबित करण्यात आलेलं होतं. सो टोटल किती खासदारांना निलंबित करण्यात आलं तर 146 खासदार त्या ठिकाणी निलंबित करण्यात आले. यापैकी लोकसभेतले होते 100 आणि राज्यसभेतले होते 46. सो टोटल 146 खासदारांना निलंबित करण्यात आलं आणि आत्तापर्यंतच्या संसदीय इतिहासातील खासदाराच्या निलंबन होण्याची ही पहिलीच एवढी मोठी घटना आहे. याच्या अगोदर एवढ्या मोठ्या संख्येनं खासदारांना कधी निलंबित करण्यात आलं नव्हतं. याच्या अगोदर 1989 मध्ये अशा प्रकारे मोठी कारवाई करण्यात आली, तेव्हा 63 खासदार निलंबित करण्यात आले. का 63 खासदार निलंबित करण्यात आले? कारण तेव्हा इंदिरा गांधी यांची हत्या झाल्यानंतर ठक्कर आयोग स्थापन केला आणि या ठक्कर आयोगाचा अहवाल संसदेमध्ये मांडला जात होता आणि या अहवाल मांडला जात असताना 63 खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. सो याच्या अगोदर मोठ्या संख्येनं 63 खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आता 146 खासदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे.
आता जर खासदारांचं निलंबन करायचं असेल तर नियम आणि इतिहास थोडं समजून घेऊयात की याच्या अगोदर कधी पहिल्यांदा एखाद्या खासदारांना निलंबित करण्यात वगैरे आलं होतं. खासदारांना निलंबित करण्याचा अधिकार जो आहे तो लोकसभेच्या बाबतीत अध्यक्षांना आणि राज्यसभेच्या बाबतीत सभापतींना आहे. हेच व्यक्ती त्या ठिकाणी खासदारांना निलंबित करू शकतात, म्हणजे सस्पेंड करू शकतात. याचा आधार काय आहे? तर आधार भारतीय राज्यघटनेमध्ये नाहीये, तर रूल बुक आहे. तर लोकसभा आणि राज्यसभेमधले नियम 373, 374 अ आणि राज्यसभेमध्ये नियम 55 या आधारे लोकसभेतील आणि राज्यसभेतील खासदारांना त्या ठिकाणी निलंबित केलं जाऊ शकतं. जर निलंबन करण्याचा अधिकार जो आहे तो अध्यक्ष आणि सभापतींना आहे, परंतु जर निलंबन मागं घ्यायचं असेल तर निलंबन मागे घेण्याचा अधिकार कोणाला आहे? सभागृहाला. लक्षात ठेवा, फार महत्त्वाची गोष्ट आहे. निलंबित करण्याचा अधिकार अध्यक्ष आणि सभापतींना आहे, परंतु केलं निलंबन मागं घ्यायचं असेल तर संबंधित सभागृह, लोकसभेचा खासदार असेल तर लोकसभेला, राज्यसभेचा खासदार असेल तर राज्यसभेला ठरावाद्वारे एखाद्या व्यक्तीचं निलंबन मागं घेतलं जाऊ शकतं. जे काय निलंबन असतं ते जास्तीत जास्त उर्वरित सत्रासाठी त्या ठिकाणी असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल सध्याला हिवाळी अधिवेशन सुरू आहे, ओके, आणि याच्यानंतर आता सेशन जे होणार आहे ते आपलं बजेट सेशन होणार आहे. सो हिवाळी सेशनमध्ये एखाद्या खासदाराला निलंबित केलं याचा अर्थ तो येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निलंबित होतो असा अर्थ होत नाही, फक्त तो त्या फक्त सेशनसाठी मर्यादित त्या ठिकाणी निलंबित झालेला असतो. ओके, सो जे काही उर्वरित सत्र आहे त्या उर्वरित सत्रासाठी त्या ठिकाणी तो काय असतो, निलंबित झालेला असतो. शिवाय कोणत्याही वेळी सभागृहात प्रस्ताव मंजूर करून निलंबित सदस्याला पुन्हा कामकाजात सहभागी करून घेता त्या ठिकाणी येतं. जर एखाद्या व्यक्तीनं सभागृहामध्ये आक्षेपार्ह किंवा नियमबाह्य वर्तन किंवा जाणून बुजून सभागृहाच्या कामकाजात जर अडथळे आणले तर या कारणास्तव त्या संबंधित व्यक्तीला खासदारकीतून निलंबित त्या ठिकाणी केलं जातं. परंतु एखादा खासदार जेव्हा निलंबित होतो तेव्हा त्या खासदाराला पूर्ण पगार त्या ठिकाणी मिळतो. निलंबित झालेल्या कालावधीचा पगार कट करून दिला जात नाही, पूर्ण पगार त्या ठिकाणी मिळत जातो. संसदेतून निलंबित झालेले पहिले खासदार कोण आहेत ज्यांना पहिल्यांदा खासदार त्यांना निलंबित करण्यात आलं होतं, त्यांचं नाव आहे गोडे मुराहारी. उत्तर प्रदेश राज्यातून राज्यसभेवरती अपक्ष खासदार म्हणून निवडून आले होते. 1962 मध्ये त्यांनी जे काही आक्षेपार्ह वर्तन केलं होतं त्यांना त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलं होतं. सो हे माहिती असू द्या, पहिली व्यक्ती खासदार ज्यांना निलंबित करण्यात आलेलं होतं. दर महिन्याचा चालू घडामोडीचा संदर्भपूर्ण आढावा घेण्यासाठी आम्ही शाश्वत आउटलुक या नावाने एक मॅगझिन सुरू केलेलं आहे. तुमच्या जवळच्या बुक स्टोअरमध्ये ते नक्कीच उपलब्ध असेल. ओके, जर तुम्हाला जवळच्या बुक स्टोअरमध्ये उपलब्ध नसेल तर मी काही मोबाईल नंबर दिलेले आहे, त्या मोबाईल नंबरवर फोन करून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हे मॅगझिन मागू शकता. हा जो तुम्ही काही कंटेंट बघतोय तो मॅगझिन फॉर्मॅट देखील मध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहे, प्रिंट फॉर्मॅटमध्ये. ओके, सो ब्रेन बॅटल त्याच्यामध्ये आहे, अनवॉन्टेड डाटा गाळून आम्ही त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण घडामोडी त्या ठिकाणी कव्हर त्या ठिकाणी केलेल्या आहेत. ओके, येस. नंतर महुआ मोईत्रा जे आहेत त्यांची खासदारकी रद्द करण्यात आलेली आहे. सो ह्यांची खासदारकी जी आहे ती रद्द करण्याची शिफारस कोणी केली, तर लोकसभेची जी काही शिस्तपालन समिती आहे, आपण त्याला एथिक्स कमिटी म्हणतो, त्या एथिक्स कमिटीनं त्यांच्यावर जे काय आरोप झाले होते त्या आरोपांचं त्या ठिकाणी अभ्यास करून सांगितलं की यांची खासदारकी रद्द करा. जी काही शिस्तपालन समिती होती त्या समितीच्या अध्यक्ष होते विनोद सोनकर, जे बीजेपीचे खासदार देखील आहेत. ह्यांची जी काही खासदारकी आहे ती रद्द करण्यासाठी कारण काय होतं किंवा त्यांच्यावर आरोप काय करण्यात आले होते, तर लोकसभेमध्ये अदानी समूहाला लक्ष्य करणारे प्रश्न विचारण्यासाठी त्यांनी व्यावसायिक दर्शन हिरानंदानी यांच्याकडून पैसे घेतले आणि पैसे घेऊन प्रश्न विचारले म्हणून त्या ठिकाणी महुआ मोईत्रा यांची खासदारकी रद्द करण्यात आली. प्रत्येक खासदाराला प्रश्न विचारण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे, परंतु हे जे काही प्रश्न विचारण्याची जे काही अधिकार आहे तो स्वतःहून वापरलेला पाहिजे. जर तुम्ही काही लोकांकडून पैसे घेऊन जर सरकारला प्रश्न विचारत असाल तर ते गैर ठरतं. त्यांना असा आरोप करण्यात आला होता की दर्शन हिरानंदानी यांच्याकडून त्यांनी पैसे घेतले आणि त्या बदल्यामध्ये त्यांनी अदानी समूहाला लक्ष्य करणारे लोकसभेमध्ये प्रश्न विचारले आणि ह्या आरोपांची चौकशी झाली. या चौकशी करण्यासाठी शिस्तपालन समिती बसवली, एथिक कमिटी बसवली आणि या एथिक्स कमिटीनं फायनली त्या ठिकाणी अशा प्रकारे त्यांना निलंबित केलेलं आहे. लोकसभेमध्ये महुआ यांच्या बडतर्फीचा प्रस्ताव मांडणारे मंत्री प्रल्हाद जोशी जे केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री आहेत त्यांनी अशा प्रकारे प्रस्ताव मांडला, ज्या माध्यमातून त्यांना बडतर्फ करण्यात आलं. महुआ मोईत्रा कोण आहेत हे पण बघूयात आपण. त्या पश्चिम बंगाल राज्याच्या आहेत, तृणमूल काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर कृष्णनगर मतदारसंघातून त्या निवडून आलेल्या आहेत. याच्यापूर्वी 2016 ते 2019 या काळामध्ये करीमपूर मतदारसंघातून विधानसभा सदस्य होत्या. न्यूयॉर्क आणि लंडनमध्ये त्यांनी JP Morgan Chase या कंपनीसाठी इन्व्हेस्टमेंट बँकर म्हणून देखील काम केलेलं आहे. सो असा प्रश्न विचारू शकता, महुआ मोईत्रा कोणत्या पक्षाच्या आहेत किंवा कोणत्या मतदारसंघातून त्या निवडून आलेल्या आहेत. Okay, yes. सर्वोच्च न्यायालयाच्या आवारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. या पुतळ्याचं अनावरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलं. संविधान दिवस जो 26 नोव्हेंबरला आपण साजरा करतो त्या निमित्तानं या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. हा पुतळा उभारला जावा यासाठी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी पुढाकार घेतला. 7 फूट त्यांची उंची आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात उभारला जाणारा हा अशा प्रकारचा तिसरा पुतळा त्या ठिकाणी आहे. सो या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की जो वकिलाचा कोट असतो तो वकिला कोट त्यांच्या हातात आहे आणि आपल्या भारतीय राज्यघटनेची प्रत देखील त्यांच्या हातात त्या ठिकाणी दिसत आहे. ह्या तेच सांगितलेलं आहे, त्यांना वकिलाच्या वेशभूषेमध्ये दाखवण्यात आले असून त्यांच्या हातात आपल्या राज्यघटनेची प्रत त्या ठिकाणी आहे. So with reference to Babasaheb आंबेडकरांचे काही पुतळे आपल्या देशात आणि देशाच्या बाहेर उभारण्यात आलेले आहेत, ते पण आपण त्या ठिकाणी बघूयात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील सर्वात उंच पुतळा जो आहे तो तेलंगणा राज्यातल्या हैदराबाद या ठिकाणी आहे. 125 फूट उंच आहे. हा जर पुतळा बघितला तर हा फक्त 7 फुटी उंचीचा आहे, पण हैदराबादमध्ये जगातला सर्वात उंच पुतळा उभारण्यात आला आहे 125 फूट. अशाच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारताबाहेरचा सर्वात उंच पुतळा जो आहे तो अमेरिकेतल्या मेरीलँड या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. त्या पुतळ्याला एक नाव पण देण्यात आलेलं आहे, त्याचं नाव आहे स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी आणि तो आहे 19 फूट. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात जो पुतळा उभारण्यात आलेला आहे त्याच्यापेक्षा देखील उंच पुतळा जो आहे तो अमेरिकेमध्ये उभारण्यात आलेला आहे. सो जगातला सर्वात उंच पुतळा हैदराबाद, उंची आहे 125 फूट आणि भारताबाहेरचा सर्वात उंच पुतळा तो आहे अमेरिकेमध्ये आणि त्याचं नाव आहे स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी. हे पुतळे दोन्ही पुतळे जे आहेत ते दोन्ही पुतळे 2023 मध्येच उभारण्यात आलेले आहेत. ओके, येस, चलो नंतर मोदी यांनी 9 संकल्प त्या ठिकाणी मांडलेले आहेत. हे 9 संकल्प आपण त्या ठिकाणी बघूयात. पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवून जलसंरक्षणाबद्दल म्हणजेच वॉटर सेक्युरिटीबद्दल नागरिकांना जागरूक करणं, नंतर गावागावामध्ये डिजिटल आदानप्रदान वाढवणं आणि त्याच्याबद्दल जागरूकता निर्माण करणं आणि त्यांना ऑनलाईन व्यवहार करणं शिकवणं. सध्याचं युग डिजिटल युग आहे असं आपण म्हणतो, म्हणून अलीकडे ग्रामीण भागामध्ये थोडा वापर कमी आहे, म्हणून डिजिटल आदानप्रदान वाढवणं आणि ऑनलाईन व्यवहार करायला शिकवणं. नंतर आपला गाव, परिसर, शहरात स्वच्छतेसाठी काम करणं, सो मोठ्या प्रमाणात स्वच्छता राहावी म्हणून. नंतर आपले जे काही स्थानिक उत्पादन आहेत त्यांच्या उत्पादनांना प्रमोशन करणं, आपण त्याला व्होकल फॉर लोकल असं देखील म्हणतो, आणि भारतीय उत्पादनांचा वापर करणं म्हणजे मेड इन इंडिया जी काही उत्पादित प्रोडक्ट आहेत त्यांचा वापर जास्त करायचा. आपल्या देशातील विविध भागांमध्ये पर्यटनाचा आनंद घेणं, बाहेर पर्यटनाला जाण्याच्या ऐवजी आपल्या देशात जे काही सर्वोत्कृष्ट पर्यटन स्थळ आहेत त्याला भेट द्या, जेणेकरून देशातला पैसा देशातच त्या ठिकाणी राहील. वेड्स इन इंडिया सारखी संकल्पना राबवून डेस्टिनेशन वेडिंगचा पर्याय आपल्या देशातच उपलब्ध करून द्या. बऱ्याच वेळेला आपले जे काही सिनेमा सृष्टीतले सेलिब्रिटी आहेत किंवा क्रीडा क्षेत्रातले सेलिब्रिटी आहेत ते दुसऱ्या देशामध्ये जाऊन डेस्टिनेशन वेडिंग करतात, परंतु नरेंद्र मोदी यांनी संकल्प सांगितलेला आहे की आपल्या देशामध्ये सुद्धा डेस्टिनेशन वेडिंगसाठी फार सुंदर सुंदर पर्याय आहेत. जर अशा काही लोकांनी भारतातच डेस्टिनेशन वेडिंग केलं तर दुसऱ्या देशातले लोक आपल्या देशात येऊन डेस्टिनेशन वेडिंग करतील आणि त्याच्या माध्यमातून भारतातल्या लोकांना रोजगार देखील उपलब्ध होईल. नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देणं म्हणजे जे काही रासायनिक खतं आहे त्यांचा वापर कमी करायचा आणि जे काही नैसर्गिक शेती आहे त्यांना त्या ठिकाणी प्रमोट करायचं आहे. भरडधान्य हे सुपर फूड आहे आणि हे लोकांच्या आहारामध्ये समाविष्ट केलं पाहिजे. सगळ्यांना माहीत आहे 2023 हे युनायटेड नेशनने इंटरनॅशनल इयर ऑफ मिलेट्स म्हणून डिक्लेअर केलं होतं. सो भरडधान्यांमध्ये जगाची भूक शमवण्याची ताकद आहे, याचा वापर प्रत्येकांच्या नागरिकांमध्ये आला पाहिजे. योग आणि खेळाला आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवणे आणि कमीत कमी एका गरीब परिवाराला मदत करणं, असे 9 संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्या ठिकाणी मांडलेले आहे. आता आपण बघणार आहोत सुपर वन लाईनर्स. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी काही भाषणं केलेली आहेत त्या भाषणाचं एक नवं पुस्तक त्या ठिकाणी रिलीज करण्यात आलेलं आहे. त्याचं नाव आहे नये भारत का सामवेद. वेदाचा एक प्रकार देखील आहे बघा सामवेद. सो नये भारत का सामवेद हे खालीपैकी कोणाच्या भाषणाचं संग्रह असलेलं पुस्तक आहे? नरेंद्र मोदी. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते त्याचं प्रकाशन करण्यात आलं. उत्तर प्रदेश राज्यामध्ये जो काही फिरोजाबाद नावाचा रेल्वे स्थानक आहे त्याचं भविष्यातलं नाव बदललं जाणार आहे आणि त्याचं नाव असणार आहे चंद्रनगर रेल्वे स्थानक. माजी पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंह, आपण त्याला VP सिंह म्हणतो, त्यांचा पुतळा जो आहे तो चेन्नईमधल्या मरीना बीच या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. पूर्व विभागीय परिषद जी आहे त्याची 26वी बैठक पाटणा बिहार या ठिकाणी पार पडली. अमित शहा ज्याचे केंद्रीय गृहमंत्री त्याचे प्रमुख अध्यक्ष होते. बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल आणि ओडिशा ही राज्य पूर्व विभागीय परिषदेची सदस्य त्या ठिकाणी आहेत. मथुरा इथं कृष्ण जन्मभूमी मंदिराशेजारील शाही ईदगाह मशीद, लक्षात ठेवा, शाही ईदगाह मशीद कुठं आहे तर मथुरा आहे. तर या जागेच्या न्यायालयाच्या देखरेखीखाली सर्वेक्षण करण्यासाठी अलाहाबाद उच्च न्यायालयानं परमिशन दिलेलं आहे. अलाहाबाद उच्च न्यायालय म्हणते की मथुरा इथं कृष्ण जन्मभूमी आहे त्याच्या मंदिराशेजारी जी काही शाही ईदगाह मशीद आहे त्याचं न्यायालयाच्या अंडर सर्वेक्षण केलं जावं. नंतर शीख धर्मातील विवाहाशी संबंधित एक कायदा आहे, त्याचं नाव आहे आनंद विवाह. लक्षात ठेवा, आनंद विवाह कोणत्या धर्मातील विवाहाशी संबंधित आहे? शीख. सो या विवाह कायद्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशानं घेतलेला आहे. 1 डिसेंबर रोजी नागालँड राज्याचा 61वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. नंतर नागरिकांकडून निवडणूक निधी गोळा करण्यासाठी देशासाठी दान, डोनेट फॉर कंट्री नावाची मोहीम सुरू करणारा पक्ष आहे काँग्रेस. नंतर पर्यटनाला चालना देण्यासाठी त्रिपुरा राज्यानं आपला ब्रँड अँबॅसेडर त्या ठिकाणी नियुक्त केलेला आहे आणि तो आहे भारताचा माजी कॅप्टन सौरव गांगुली. त्वरित न्याय मिळवणे हा प्रत्येक व्यक्तीचा मूलभूत अधिकार आहे असं मध्य प्रदेश उच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे. युवा मतदार जागृती दूत म्हणून सुरेश रैना यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीरसाठी हे त्या ठिकाणी अँबॅसेडर म्हणून काम करतील. स्थानिक मुस्लिम समुदायाच्या लोकसंख्येच्या समुदायाच्या सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षणास मान्यता देणारं राज्य आसाम. आसाम राज्यामध्ये जे काही स्थानिक मुस्लिम समुदाय आहे त्यांचा सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण त्या ठिकाणी केलं जाणार आहे. केंद्र सरकारनं अलीकडेच एक शांतता करार केलेली संघटना आहे, त्याचं नाव आहे युनायटेड नॅशनल लिबरेशन फ्रंट. ही मिझोराममधली एक दहशतवादी संघटना त्या ठिकाणी होती. नंतर अंजनी कुमार हे तेलंगणा राज्याचे माजी पोलीस महासंचालक आहेत. त्यांना केंद्रीय निवडणूक आयोगानं निलंबित केलं होतं, कारण मतमोजणी सुरू असताना त्यांनी आचारसंहितेचं उल्लंघन केलं होतं आणि त्याच्याऐवजी आता रवी गुप्ता तेलंगणाचे नवीन महासंचालक आहेत. मिझोरम राज्याच्या पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री म्हणून लालरीन पुई यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सो बेसिकली मिझोरम राज्यामध्ये आपण बघितलं होतं की पहिल्याच लेक्चरमध्ये इलेक्शन झालेले आहेत. झोराम पीपल्स मुवमेंट नावाचा पक्ष त्या ठिकाणी स्थापन झालेला आहे, सत्ता स्थापन केलेली आहे. लालदुहोमातले त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत आणि याच मंत्रिमंडळामध्ये पहिली महिला कॅबिनेट मंत्री आहे. सो मिझोरम राज्याची स्थापना झाल्यापासून एकही महिला कॅबिनेट मंत्री त्यांच्याकडे नव्हती. झोरम पीपल्स मुवमेंट हा त्यांचा पक्ष आहे. आरोग्य, समाज कल्याण, आदिवासी व्यवहार, महिला व बालविकास आणि पर्यटन विभागाची मंत्रिपद त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ओके, चला नेहमीप्रमाणे आपण एकदा क्विक रिव्हिजन करूयात. काय काय शिकलो आपण ते बघूयात. सुरुवातीला आपण बघितलं की नवीन संसद भवनात जो काही संसदेमध्ये त्या ठिकाणी हल्ला झाला त्याच्या पार्श्वभूमीवर संरक्षणाची जबाबदारी जी आहे ती CISF कडे देण्यात आलेली आहे, Central Industrial Security Force. Okay, इथं कुठं लॉंग फॉर्म लिहिलेला नसेल तुमच्या नोट्समध्ये लिहून ठेवा, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISF. So आयोग CISF शब्द देऊ शकतो किंवा केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल असा शब्द देऊ शकतो. ओके, नवी दिल्ली याचं मुख्यालय आहे. 1969ला या दलाची स्थापना झाली. नीना सिंग ह्या संस्थेचा महासंचालक आहेत. पुढच्या महिन्यामध्ये मी डिटेलमध्ये घेईल आणखी. देशातील विमानतळं, सरकारी संस्था, अणुविषयक संबंधित काही इमारती, दिल्ली मेट्रो यांचं संरक्षणाची जबाबदारी सध्याला CISF कडे आहे. ओके, संसदेमध्ये 146 खासदारांचा निलंबित करण्यात आलं. त्यातले लोकसभेतले आहेत 100 आणि राज्यसभेतले आहेत 46. खासदारांची एवढ्या मोठ्या प्रमाणात निलंबन होण्याची पहिलीच वेळ आहे. याच्या अगोदर 1989मध्ये 63 खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यावेळेला कारण होत होतं की ठक्कर आयोगाचा अहवाल संसदेमध्ये मांडला जात होता. संसदेतल्या खासदारांना निलंबित करण्याचा अधिकार लोकसभेच्या बाबतीत अध्यक्षांना तर राज्यसभेच्या बाबतीत सभापतींना आहे. यासाठी लोकसभेच्या नियम 373 आणि नियम 374 आणि राज्यसभेच्या बाबतीत नियम 255चा आधार त्या ठिकाणी घेतला जातो. निलंबन पूर्ण मागे घेण्याचा अधिकार सभागृहाला आहे. जास्तीत जास्त उर्वरित कालावधीसाठी किंवा संसदेच्या सत्रासाठी त्यांना निलंबित केलं जाऊ शकतं, परंतु कोणत्याही वेळी सभागृहात प्रस्ताव मंजूर करून निलंबित सभागृहाला पुन्हा कामकाजात, निलंबित सदस्याला पुन्हा कामकाजात सहभागी करून दिलं जाऊ शकतं. आक्षेपार्ह आणि नियमबाह्य वर्तन, कामकाजात अडथळे या कामासाठी त्यांना किंवा या गोष्टीसाठी त्यांना निलंबित केलं जाऊ शकतं. या काळामध्ये त्यांना पूर्ण पगार मिळतो. गोडे मुराहरी हे निलंबित केलेले पहिले खासदार त्या ठिकाणी आहेत.
महुआ मोईत्रा यांची खासदारकी रद्द केलेली आहे. याच्यासाठी शिफारस केली शिस्तपालन समितीनं. या समितीचे अध्यक्ष होते विनोद सरकन. यांच्यावर आरोप होते की अदानी समूहाला लक्ष्य करणारे प्रश्न विचारण्यासाठी त्यांनी दर्शन हिरानंदानी यांच्याकडून पैसे त्या ठिकाणी घेतलेले होते. महुआ मोईत्रा पश्चिम बंगालचे आहेत. तृणमूल काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर कृष्णनगर मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. याच्या अगोदर त्या विधानसभेवर आमदार देखील राहिलेले आहेत. JP Morgan चेनसाठी त्यांनी गुंतवणूक बँकर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यात आला आहे. त्याचं अनावरण राष्ट्रपतींच्या हस्ते करण्यात आलं. ह्याला निमित्त होतं 26 नोव्हेंबर, जो दिवस आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो. 7 फूट उंची आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या पुढाकारानं हा पुतळा उभारण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयात उभारण्यात आलेला अशा प्रकारचा हा तिसरा पुतळा त्या ठिकाणी आहे. या पुतळ्यामध्ये बाबासाहेबांना वेशभूषेत, वकिलाच्या वेशभूषेत दाखवण्यात आलेला आहे. त्यांच्या हातामध्ये भारताच्या राज्यघटनेची प्रत देखील त्या ठिकाणी आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील सर्वात उंच पुतळा हैदराबाद या ठिकाणी आहे, तर अमेरिकेतला भारताबाहेरचा सर्वात उंच पुतळा अमेरिकेमध्ये आहे. त्याला स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी असं नाव देखील त्या ठिकाणी आहे. मोदी यांनी 9 संकल्प केलेले आहेत. पहिला आहे जलसंरक्षण, दुसरा आहे डिजिटल आदानप्रदान, तिसरा आहे स्वच्छता, चौथा आहे स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन, पाचवा आहे पर्यटन, सहावा आहे वेड्स इन इंडिया, सातवा आहे भरडधान्य सुपरफूड, आठवा आहे योग आणि खेळ आणि नववा आहे कमीत कमी एका परिवाराला, गरीब परिवाराला मदत. मोदी यांच्या भाषणाचा संग्रह असलेलं जे काही पुस्तक आहे त्याचं नाव आहे नये भारत का सामवेद. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. फिरोजाबादचं नामकरण चंद्रनगर असं करण्यात येणार आहे. माजी पंतप्रधान VP Singh यांचा पुतळा मरीना बीच इथं उभारला जाणार आहे. पूर्व विभागीय परिषदेची 26वी बैठक पाटणा या ठिकाणी पार पडलेली आहे. मथुरा इथं जी काही श्रीकृष्ण जन्मभूमी आहे तिथं शाही ईदगाह मंदिराच्या मशिदाचं सर्वेक्षण करण्याचा निर्णय अलाहाबाद उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी दिलेला आहे. शीख धर्मातील विवाहाशी संबंधित जो काही आनंद विवाह कायदा आहे त्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय जम्मू काश्मीरने घेतलेला आहे. निवडणूक निधी गोळा करण्यासाठी काँग्रेसनं देशासाठी दान नावाची मोहीम सुरू केलेली आहे. त्रिपुरा राज्याचा सदिच्छा दूत आहे सौरव गांगुली. त्वरित न्याय मिळवणं हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे असं मध्य प्रदेश उच्च न्यायालय म्हणतंय. जम्मू आणि काश्मीरसाठी युवा सदिच्छा दूत किंवा युवा मतदार जागृती दिवस म्हणून सुरेश रैनाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. स्थानिक मुस्लिम समुदायाच्या आर्थिक आणि सामाजिक सर्वेक्षण करणारं राज्य आहे आसाम. केंद्र सरकारनं मिझोरममधील युनायटेड नॅशनल लिबरेशन फ्रंट सोबत करार केलेला आहे. अंजनी कुमार हे तेलंगणा राज्याचे पोलीस महासंचालक होते. त्यांनी आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांना निलंबित केलेलं होतं. मिझोरम राज्याच्या पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री आहेत लालरिनपुई. झोरम पीपल्स मुवमेंट पक्षाच्या त्या नेत्या त्या ठिकाणी आहे. ओके, सो आजच्यासाठी आपण इथंच थांबतोय मित्रांनो. परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पनासहित. तोपर्यंत धन्यवाद.